हे माक्याच्या बिया आहेत, अजून त्या पूर्ण पकलेल्या नाही आहेत, काळपट कलरच्या बिया असतात. आणि हे माक्याचं फूल आहे आणि हे असं काळं झालेलं आहे माक्याच्या पानाने. अशी ही माक्याची खूण असते ओळखण्याची. तर माझ्या चॅनलवरती मी छोटासा व्हिडिओ टाकला होता मसाला बाईटवरती आणि ते तुम्ही सर्वजण पाहत आहात, त्यामुळे तुम्हाला माक्याची ओळख सांगण्यासाठी मी पुन्हा हा व्हिडिओ केलेला आहे. हा तुम्हाला दलदलीच्या ठिकाणी मिळून जाईल, पावसाळ्यात याची रोपं उगवतात आणि तुम्ही याच्या बिया कुंडीत लावून वर्षभर तुम्हाला माक्याचे पानं मिळू शकतात. ही औषधी वनस्पती आहे. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माक्याचं रोप दाखवत आहे. तर हे माक्याचं रोप आहे आणि हे छोटंसं फूल आहे, पण ते उमललेले नाही आहे. आणि ह्या बिया आहेत माक्याच्या. तर आपण आता पान दाखवते मी तुम्हाला आणि हे कसं काळं होतं ते पण दाखवते. तर माक्याची ओळख प तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे पान चुरगळून दाखवलेलं आहे. कुठलाही पाण्यात कुठलंही तुम्ही माका समजून घेऊ नये म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. तर याचं तेल के करायचं असतं आणि तुम्ही हे तेल करू शकता आणि त्यासाठी माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि हे छोटंसं फूल आहे आणि हे असे पानं असतात आणि ह्याची ही फांदी आहे ती अशी चॉकलेटी काळपट कलरची असते. आणि याचं पान चुरगळल्यानंतर हे असा खूप असा काळा कलर येतो. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती माक्याचा छोटासा व्हिडिओ आहे तो सर्वजण पाहत आहात आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला ही माक्याची खूण म्हणून ही दाखवलेली आहे. तर याचं पान जर चुरगळलं तर हा काळा कलर होतो आणि तुम्ही दुसरं कुठलंही रोप माका समजून वापरू नये म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. तर माका हा दलदलीच्या ठिकाणी, ओढ्याच्या किनारी मिळतो आणि तो तुम्ही कुंडीत आणून लावला तर वर्षभर तुम्हाला त्याच्यापासून माक्याचे पानं मिळतात. आणि याच्या बिया लावल्या तर बियासुद्धा उगवून येतात आणि कुंडीमध्ये वर्षभर तुम्ही माका लावू शकता. आणि जर तुम्हाला तेल वगैरे बनवायचं असेल तर त्यासाठी तो तुम्हाला कामी येईल. आणि नंतर तुम्ही माक्याचं रोज तुम्ही तेल बनवून वापरू शकता किंवा रोज त्याचा पानांचा रस तुम्ही जर तुमचे केस सफेद झाले असतील तर त्याच ठिकाणी चोळून लावला तरी तुमच्या केसांवर फरक पडतो. आणि नवीन केस उगवण्यासाठी तुम्ही मेहंदीमध्ये माक्याचे पानं वा सावलीत सुकवून मेहंदीच्या पानांमध्ये मिसळून पावडर करून सुद्धा लावू शकता. माका हा तुम्हाला नवीन केस उगवण्यासाठी आणि जे उगवतील ते काळेभोर केस उगवण्यासाठी मदत करतो. ते लांब घनदाट केस होण्यासाठी तुम्ही माक्याचं तेल करून वापरू शकता. तर पुन्हा एकदा तुम्ही माका हा पाहू शकता आणि याला हे असं फूल आलेलं आहे. हा दलदलीच्या ठिकाणी तुम्हाला सापडून येईल किंवा ओढ्याच्या काठी जिथे पाणथळ जमीन असते शेतामध्ये सुद्धा तुम्हाला कधी कधी सापडून येतो, पण त्या ठिकाणी थोडंसं पाणी साठलेलं असतं त्या ठिकाणी हा उगवतो. जिथे तुमचं सांडपाणी जातं तिथं तुम्ही याचं रोप लावलं तरी पण उगवतो, कुंडीमध्ये सुद्धा उगवतो. आणि याचं हे फूल असतं ते पांढऱ्या कलरचं असतं, थोडंसं आता ते थोडंसं उमललेलं नाही आहे, कमी उमललेलं आहे. आणि याच्या ज्या दांड्या असतात त्या अशा काळपट कलरच्या असतात, या अशा असतात. आणि तुम्ही याच्या बिया जर कुंडीमध्ये लावल्या तर तुम्हाला वर्षभर हा माका मिळू शकतो. याचं पान चुरगळलं तर असे काळेभोर हात होतात. आणि मी आत्ताच तुम्हाला हे पान चुरगळून दाखवलेलं आहे, पुन्हा एकदा दाखवते. हे असे काळे हात होतात. ही माक्या माका ओळखण्याची खूण आहे. आणि याच्या बिया जिरे जिऱ्यासारख्या असतात, लहान जिरे असतात तशा काळपट कलरच्या असतात. आणि ह्या कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता किंवा दलदलीच्या ठिकाणी टाकल्या तरी उगून येतात आणि वर्षभर तुम्हाला माक्याची पानं मिळू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.